आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात नागपूरसह संपूर्ण राज्यभरात लाडक्या गणरायाला काल भावपूर्ण निरोप देण्यात आला. अनंत चतुर्दशीच्या निमित्तानं गणेश मंडळांनी उत्साहात मिरवणुका काढल्या. घरगुती गणेश मूर्तींचंही विधिवत विसर्जन करण्यात आलं. ढोल ताशांच्या गजरात आणि गुलालाच्या उधळणीत बाप्पाला निरोप देण्यात आला. भाविकांमध्ये पुढील वर्षी पुन्हा भेटण्याची ओढ दिसून आली. राज्य शासनाने गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिला आहे. त्या उत्सवाचा जल्लोष शहरात सर्वत्र दिसून येत आहे. भारत यापुढेही रशियाकडून तेल खरेदी करत राहील आणि कोणत्याही निर्णयामागे राष्ट्रहित सर्वोपरी असेल, असं ठाम प्रतिपादन केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलं आहे. रशियाकडून तेलाची खरेदी असो किंवा अन्य मुद्दा असो, योग्य दर आणि वाहतुकीनुसार आपल्या आवश्यकतांना प्राधान्य दिलं जाईल, असं त्यांनी काल एका मुलाखतीत सांगितलं. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत जिल्हास्तरीय कार्यशाळेचे आयोजन जिल्हा परिषद भंडारातर्फे सोमवार आठ सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता हेमंत सेलिब्रेशन, नागपूर रोड, भंडारा येथे करण्यात आले आहे. या कार्यशाळेत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची प्रभावी अंमलबजावणी, ग्रामीण भागातील विकासकामे, शासनाच्या विविध योजनांची कार्यक्षमता व त्यांच्या गतीकरणाबाबत मार्गदर्शन केले जाणार आहे. या कार्यशाळेमुळे जिल्ह्यातील पंचायत राज व्यवस्थेला बळकटी मिळून विकास प्रक्रियेला अधिक वेग मिळेल, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. कैलासवासी लक्ष्मणराव मानकर स्मृती संस्थेतर्फे दरवर्षी नागपुरात एकलव्य एकल विद्यालय शिक्षक पर्यवेक्षक प्रशिक्षण आयोजित केले जातात. यावर्षी चार ते सात सप्टेंबर दरम्यान रेशीमबाग येथील महर्षी व्यास सभागृह हे वर्ग होणार आहेत. या शिक्षक पर्यवेक्षक प्रशिक्षण वर्गाचे उद्घाटन गुरुवार चार सप्टेंबर रोजी संध्याकाळी साडेसहा वाजता राज्याचे आदिवासी विकास मंत्री श्री अशोक उईके यांच्या उपस्थितीत होणार आहे. दरवर्षी शैक्षणिक सत्राच्या प्रारंभी सर्व विद्यालयांच्या अध्यापक आणि पर्यवेक्षकांसाठी चार दिवसीय प्रशिक्षण वर्गाचे संस्थेतर्फे नागपुरात आयोजन केले जाते. यावर्षीच्या या प्रशिक्षण वर्गामध्ये एकूण अकराशे पंच्याऐंशी संस्थांमधून अकराशे पंच्याऐंशी शिक्षक, एकशे अठ्ठेचाळीस प्रवासी कार्यकर्ते, तेहतीस हजार एकशे ऐंशी विद्यार्थी आणि आठ हजार दोनशे पंच्याण्णव ग्राम शिक्षा समिती सदस्य सहभागी होत आहेत. सुमारे एक हजार वर्षाची ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेल्या पवित्र ज्योतिर्लिंगांची बुधवार दहा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी महारुद्र पूजा आयोजित करण्यात आली असून आर्ट ऑफ लिव्हिंगचे संस्थापक आणि जगप्रसिद्ध मानवतावादी व आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकरजी यांच्या साक्षीने हा ऐतिहासिक आध्यात्मिक सोहळा पार पडणार आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे मैदान, अंबाझरी बायपास रोड येथेही महारुद्र पूजा होणार आहे. या सोहळ्याला चाळीस हजारहून अधिक भक्तांची प्रत्यक्ष उपस्थिती राहणार असून या महारुद्र पूजेचे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या संकेतस्थळावरून शंभरपेक्षा अधिक देशांमध्ये लाईव्ह टेलिकास्ट केले जाणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.